राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा एकशे चोवीसावा भाग आणि या भागाचं शीर्षक दिलेलं आहे आम्ही चालवू हा पुढे वारसा.
Gav Gadyachya Goshti, Gav Gadyachya Goshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
याला एक कारण घडलेलं आहे. नुकतंच आपण ऐकलं असेल की युनो युनेस्कोच्या जागतिक वारसा हक्क यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता ही सगळ्यांसाठीच किती अभिमानाची बाब आहे. जणू स्वराज्याच्या सगळ्या इतिहासाला ही एक जगानं दिलेली मान्यता अशीच आहे असं म्हणायला लागेल. या किल्ल्यांच्या संदर्भामध्ये बोलताना काही विचार माझ्या मनात आले, ते तुमच्यासमोर मी मांडू इच्छितो. आपण जर पाहिलं तर हे किल्ले साधारणपणे पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पसरलेले आहेत. आता ज्या ज्या ठिकाणी हे किल्ले आहेत त्या त्या ठिकाणी नक्कीच जागतिक वारसा म्हणून नोंद झाल्यामुळे या किल्ल्यांकडे पर्यटनाचा ओढा वाढेल असा एक अंदाज करायला हरकत नाही. आता असा जर हा ओढा वाढणार असेल तर या पर्यटन व्यवसायातून जी उत्पन्नाची निर्मिती होणार आहे तिचा फायदा स्थानिक जनतेपर्यंत कसा नेता येईल, अशी काही रचना करता येईल का, हा विचार केला पाहिजे. दुसरा असाही विचार केला पाहिजे की या किल्ल्यांमध्ये पर्यटनाद्वारे जे उत्पन्न होईल त्याचा लाभ स्थानिकांपर्यंत पोहोचवायचा हा जसा विचार आपण करतोय तसंच त्या किल्ल्यांचा रखरखाव करणं, तिथे पर्यटनाच्या दृष्टीने सर्व व्यवस्था तयार करणं, त्या किल्ल्यांना किल्ल्यांना नुकसान होणार नाही याची काळजी घेणं, या सगळ्या कामांमध्ये सुद्धा स्थानिक मंडळींचा सहभाग कसा घेता येईल याचा आपल्याला विचार केला पाहिजे. अशा काही रचना करता आल्या तर बघितलं पाहिजे. आता एक मुद्दा असा मांडला जाईल की अहो ग्रामपंचायतींकडे एवढा पैसा कुठे असतो. मला पूर्ण मान्य आहे की ग्रामपंचायतींकडे एवढा पैसा नसतो, पण संबंधित शासकीय खाती आणि ग्रामस्थ मंडळी, तालुका पंचायत यांच्यामध्ये काही समन्वय साधून आपल्याला अशा काही रचना जर करता आल्या तर पर्यटनही वाढेल, किल्ल्यांची डागडुजी रखरखावही होईल आणि ग्रामस्थांची त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंटही असेल, अशी रचना करता येईल.
या किल्ल्यांच्या संदर्भातल्या काही गोष्टी तुमच्या कानावरती घालाव्यात म्हणून हा व्हिडिओ करतोय. या गोष्टी सांगताना माझे मित्र जे आहेत श्री यशवंत साधले म्हणून, ते ट्रेकर आहेत आणि महाराष्ट्र, हिमालय सगळीकडे त्यांनी ट्रेकिंग केलेलं आहे. काही विक्रम ट्रेकिंगमधले त्यांच्या नावावर आहेत. त्यांनी मला खूप मदत केली या व्हिडिओ तयार करण्याच्या कामी, त्यामुळे त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि जे जागतिक वारसा म्हणून मान्य झालेले किल्ले आहेत त्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो. नाशिकमधला एकच किल्ला आहे साल्हेर, आणि याचं वैशिष्ट्य असं की हा महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर आहे आणि सह्याद्रीतल्या उंच शिखरांपैकी, उंच किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे. पुण्यामध्ये पुण्यातले तीन किल्ले या यादीमध्ये समाविष्ट केलेले आहेत. शिवनेरी पुण्यातला किल्ला, अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान हे त्याचं वैशिष्ट्य आहे. पुण्यातलाच लोहगड हा दुसरा किल्ला, त्याची मजबूत तटबंदी आणि खजिना ठेवण्यासाठी म्हणून या किल्ल्याची केलेली रचना हे याचं वैशिष्ट्य आहे. पुण्यातला तिसरा किल्ला म्हणजे राजगड. राजगड आपल्याला माहिती आहे, रायगडाची रायगड हा राजधानी होण्यापूर्वी राजगड ही हिंदवी स्वराज्याची राजधानी होती. पुण्याबरोबर मग रायगडमधले रायगड जिल्ह्यातले दोन किल्ले आहेत. एक आहे खांदेरी जो अलिबागच्या जवळ आहे आणि सागरी किल्ला आहे, आणि दुसरा रायगड जिल्ह्यातला किल्ला अर्थातच रायगड, महाराजांची जी शेवटपर्यंत राजधानी होता तो हा किल्ला. काही ओळी फार मला आठवतात रायगडाच्या संदर्भातल्या. एकतर रायगडावरती सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर असा एक तो दगड लावलेला आहे आणि महाराजांप्रती जी एक समर्पण वृत्ती या हिरोजींची होती त्याचा अगदी हा ढळढळीत पुरावा म्हणून आपल्यासमोर येतो. एक वर्णन असंही केलंय, रायगडावर खडे पसरले शिवरायांचे ठाई, हिरे माणके हीच आम्हाला दौलत दुसरी नाही. अख्ख्या महाराष्ट्राची शिवरायांबद्दलची काय भावना आहे या छोट्या दोन ओळींनी आपण फार सुंदर या कवींनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे रायगड हाही या वारसा हक्कांमध्ये वारसा स्थळांमध्ये आलेला आहे. सिंधुदुर्गातले दोन किल्ले आहेत, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग.
विजयदुर्ग हा महाराजांनी बांधलेला आणि आरमाराचं मुख्य ठिकाण असलेला. आरमाराबद्दलही महाराजांच्या आपल्याला माहिती आहे की गेले काही शतकं कुठल्याही राजाकडे आरमार नव्हतं. महाराज इतके भविष्यवेधी क्रांतदर्शी होते की त्यांनी कुठलंही राज्य इथे करायचं असेल तर आरमार आणि समुद्र आपल्या ताब्यात पाहिजे हे ओळखलं आणि आरमाराची उभारणी केली. सिंधुदुर्ग हाही पुन्हा सागरी किल्ला महाराजांनीच बांधलेला आणि त्यांचं देऊळ असलेला हा एकमेव किल्ला आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये पन्हाळा, पन्हाळ्याची कथा आपल्याला माहिती आहे. सिद्धी जोहारानं वेढा घातलेला, दीर्घकाळ चाललेला वेढा आणि मग महाराज तिथनं निसटले. शिवा न्हाव्याची एक कथासुद्धा याच्याशी जोडलेली आहे. आणि बाजीप्रभू पावनखिंड हे सगळं पन्हाळ्याशी संबंधित असं ते जोडलेलं आहे. आणखीन एक किल्ला या यादीत आहे तो प्रतापगड. प्रतापगड कोण विसरू शकतो? अफजल खानाचं महाप्रचंड असं प्रलयंकारी संकट जेव्हा आलेलं होतं तेव्हा महाराजांनी अत्यंत धीरोदात्तपणे आणि सहनशीलतेचा पार गाठत असं ते संकट दूर केलेलं होतं. अफजल खान वध झालेला होता. रत्नागिरीतला सुवर्णदुर्ग आहे, हाही यामध्ये सागरी किल्ला, तोही यामध्ये यादीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर एक बारावा किल्ला मात्र जिंजी हा तामिळनाडूमध्ये आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराज गादीवर आले आणि त्यांनी जिंजी येथे आपली राजधानी हलवून तिथून स्वराज्याचा सगळा कारभार पाहिला. तर असे हे शिवरायांच्या कारकिर्दीतले गाजलेले असे बारा किल्ले जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. ही आपणा सर्वांकरताच अतिशय अभिमानाची, गर्वाची आणि आनंदाची बाब आहे. आणि हा वारसा आम्ही कशा प्रकारे पेलतो हे आमच्यासमोर आव्हान आहे. या किल्ल्यांचं पावित्र्य राखलं जाईल अशा गोष्टी स्थानिकांनी आणि आपण साऱ्यांनीच केल्या पाहिजे. पर्यटकांनी, स्थानिकांनी या केल्या पाहिजेत. आमच्याजवळ सिंहगड आहे. सिंहगडाच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी सिंहगडाचं पावित्र्य जपावं, सिंहगडावर स्वच्छता राहावी याकरता अनेक उपक्रम हे ग्रामस्थांनी केलेले आहेत. प्रत्येक वेळी काही सरकारी खातं आणि असंच असायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. ग्रामस्थ आणि आमच्या सगळ्यांच्या मनात जर महाराजांबद्दल एक आपुलकी आहे, त्यांचा अभिमान आहे, तर त्यांच्या ह्या आठवणी या गडकिल्ल्यांच्या रूपात ज्या आमच्यासमोर आजही आहेत, त्यांची आठवण करून देणाऱ्या या वास्तू आहेत, त्यांची स्वच्छता, त्यांचा रखरखाव आणि त्यांचं पावित्र्य राखणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
खरोखर आनंदाचा दिवस आहे की जागतिक वारसा म्हणून या वास्तूंना मान्यता मिळालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.